लोकमंगल बँकेच्या वतीनं जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज घेण्यास इच्छुक असणाऱ्या लाभार्थ्यांची संवाद बैठक घेण्यात आली.
LOKMANGAL BANK, Maharashtra राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, जगतज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने कर्ज घेण्यास इच्छुक असणाऱ्या लाभार्थ्यांची बँकेचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद बैठक घेण्यात आली. याप्रसंगी बँकेचे संचालक सिद्धार्थ सर्जे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी मार्गदर्शन केलं. या संवाद बैठकीला बँकेचे संचालक प्रल्हाद कांबळे, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश सिंह बायस यांच्यासह बँकेचे इतर अधिकारी, कर्मचारी, ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बँकेचे अधिकारी सुदन सुरवसे यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कर्ज विभाग प्रमुख राजाराम पवार, मुख्य शाखा व्यवस्थापक निशांत देवडकर, परमेश्वर जाधव, विनायक यरगल, पंकज यादव, चेतन ढेकळे, चारुदत्त बिराजदार, पुरुषोत्तम शिंदे, विकास जमदाडे, रामचंद्र शिवपूजे, पूजा निलूर, भाग्यश्री खंडागळे, ओंकार कंठीकर, दिनेश चोरमुले आदींनी परिश्रम घेतले.
51 OBC त्याच्यात कवर आहेत आणि 10 लाखपासून देत आहेत. स्कोअर पण 500 सिबिलचं असलं तरी पण देत आहेत, देता येते. आणि एज्युकेशनसाठी 20 लाख रुपये पण देत आहेत. म्हणजे सर्वच समाज त्यात कवर होणार आहे. त्यामुळं साहेबांनी म्हणलं की सर्वांना बोलून त्यांना हे अवेअरच नाहीत, खूप लोकांना माहीतच नाही की 0% कोण पैसा देतो. 0% मला नाही तर वाटत नाही की समाजमध्ये कोणी गेलं आणि 0% पैसे मिळतात. हे 10 लाख 15 लाख 0%वर परतावानी आपण मिळतो. फक्त आपलं EMI instalment परत महिन्याला दिलं तर 0%.
ही योजना एक आहे आपल्याकडे आता ही चालू केली. ही योजना काय आहे की पर्यटनासाठी जे लोक येतात त्यांना ट्रॅव्हलचं ऑफिस लागतं, त्यांना टुरिस्टच्या गाड्या लागतात, म्हणजे त्यासुद्धा ह्या पर्यटनामध्ये येत असतात. तुम्हाला एखादं कृषी पर्यटन केंद्र काढायचं आहे ते सुद्धा याच्यात येतं. तुम्हाला जर वाटलं की तुम्ही आता अक्कलकोटचे असाल, तुळजापूरचे असाल, किंबहुना सिद्धेश्वर आपलं वडवळचे असाल, किंबहुना इथले पण असो असले तर तुम्हाला होमस्टे म्हणून एक योजना आहे, जे की तुमच्या घराच्या बाजूला एक रूम बांधायची, संडास बाथरूम बांधायची, 15 लाखापर्यंत कर्ज हे तुम्हाला देतं आई योजनेत. फक्त ही योजना केवळ केवळ महिलांच्यासाठी आहे. आणि मग पर्यटनाला पूरक ज्या काही गोष्टी आहेत, हॉटेल व्यवसाय आहे, हॉटेल व्यवसाय सुद्धा ह्याच्यात बसतो, पण तो महिलांच्या नावावर पाहिजे.